रायगड लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी थेट लढत होत असल्याने संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे असणार आहे दोघेही उमेदवार तुल्यबळ असल्याने प्रत्येक जण मतांची रणनीती आहे अशातच तटकरेंकडून मोठी खेळी खेळण्यात आली आहे महत्वाचं म्हणजे अशीच खेळी दोन हजार चौदा साली तटकरेंविरोधात वापरण्यात आली होती याचा शिवसेनेला चांगलाच फायदा झाला होता अनंत गीते यांनी सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला परंतु तिथे एकाच नावाचे तीन उमेदवार उभे अनंत अडचणी वाढल्यात दोन हजार चौदा मध्ये सुनील तटकरे नाव अवघ्या दोन हजार मतांनी पडले होते तीच पुनरावृत्ती आता दहा वर्षांनी घडवण्याची जोरदार तयारी तटकरेंनी केली आहे या मतदारसंघातून अनंत गीते नावाचे आणखी दोन उमेदवार अपक्ष म्हणून उभे आहेत यामुळे ठाकरेंच्या अनंत गीते यांची मत या दोन अपक्ष गीतेंना जाण्याची दाट शक्यता आहे शिवसेनेने दोन हजार चौदा मध्ये खेळलेला डाव आता तटकरे दोन हजार चोवीस मध्ये खेळत आहेत मुख्य उमेदवारांशी नामसाधर्म्य असलेली खेळ ही प्रामुख्याने विरोधकांकडून खेळली जाते अनेकदा याचा फटका देखील पडलेला निवडणुकात दिसला आहे गीते यांची निशाणी मशाल असणार तर अद्याप या दोन अपक्ष गीतेंना निशाणी देण्यात आलेली नाही दोन हजार मध्ये सुनील तटकरे नावाच्या व्यक्तीला निवडणुकीत उतरवण्यात आलं होतं त्याने खऱ्या तटकरेंची सुमारे दहा हजार मते खाल्ली होती राष्ट्रवादीच्या तटकरेंना दोन हजार मतांनी पराभव पत्करावा लागला होता यावेळी गीते निवडून आले होते व केंद्रात अवजड उद्योग मंत्रीही झाले होते